नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आता आम्ही इथं ऊसामध्ये तणनाशक मारलं होतं, 2,4Dचा फवारा, पण गवत जळालं आहे ऊसामध्ये, पण त्याच्यातून पपई व्हायरस पडलेला आहे. जवळच पपई असल्यामुळे त्याच्या वापस टाकले, सगळी पपई जळालेली आहे. तुम्ही बघा ते झाडं आमचे कसे झाली. बरेच 250-300 झाडं गेलेलीत आमची, खूप खराब झाले. आता खूप टेन्शन आलेलं आहे, पण आता बघू त्याला एखादा स्प्रे भेटतोय का. बघू शकता तुम्ही फवाऱ्यामुळे फवाऱ्याचा इफेक्ट कसा झाला आहे हे बघा, कसे झाडं जळालेत आमच्या पपईचे. बरेच 250-300 झाडं गेलेले आहेत. तर बघू त्याला फवारा एखादं औषध भेटतंय का काय, टॉनिक वगैरे. टॉनिक मारलं पण त्याला काही फरक नाही पडला. तर काम करताना तुम्ही सगळ्या दिसल्या पाहिजे.
ते काय सरकारी काम आहे?
आ?
सरकारी काम आहे.
सरकारी काम जरी नसलं पण आता आपल्याला बाया भेटत नाही खुरपायला, मग तुम्हाला बळच धरून आणलंय आता.
बरे बळत धरून आणलं.
मग आता उन्हाने पपई सुकायला लागली.